नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्त्वाची बातमी. काही दिवसांपूर्वी पुण्यातील नदीपात्रात मृतदेहाचे तुकडे मिळाले होते. त्या खून प्रकरणाचा उलगडा झालाय. त्या महिलेचा भाऊ आणि वहिनीनं तिची हत्या केली आहे. मृतदेहाचे तुकडे करून नदीला पूर आला असताना त्यात मृतदेह फेकून दिला. एका खोलीच्या मालकी वादातून ही हत्या झाली आहे. पुण्यातील नदीपात्रात सव्वीस ऑगस्ट रोजी मृतदेह सापडला होता. पुणे शहरातील चंदननगर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये मुळामुठा नदीमध्ये शिर, हातपाय नसलेला मृतदेह आढळला होता. त्या सापडलेल्या मृतदेहाचा उलगडा झालाय. तो मृतदेह सकीना खान नावाच्या महिलेचा आहे. झोपडपट्टीतील एका खोलीच्या मालकीच्या वादातून तिचा सक्का भाऊ अशफाक खान आणि वहिनी हमीदा यांनी तिची हत्या केली आहे. पुण्यातील पाटील इस्टेट भागातील एका खोलीवरून भाऊ आणि बहिणीत वाद सुरू होता. या मालकीच्या वादातून ही हत्या झाली. ही खोली सकीनाच्या नावावर होती. सकीनाचा भाऊ अशफाक आणि वहिनी हमीदा तिला घरातून निघून जाण्यास सांगत होते. मात्र ती जात नसल्यानं तिची हत्या करण्याचा डाव त्यांनी रचला. सव्वीस ऑगस्ट रोजी पुण्यात पाऊस होता. नदीला पूर आला होता. मग घरातून धारदार शस्त्रानं त्यांनी सकीनाची हत्या केली. त्यानंतर तिचा मृतदेह संगमवाडी येथील नदीपात्रात फेकून दिला. सकीना गावाला गेल्याची खोटी माहिती अशफाक यांना शेजाऱ्यांना दिली. मात्र शेजाऱ्यांना संशय आल्यावर त्यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात तक्रार दिली. त्यानंतर पोलिसांनी अशफाकची चौकशी केली. त्यातून या हत्येचा उलगडा झाला. पोलिसांनी सकीनाचा खून प्रकरणात अशफाक खान आणि वहिनी हमीदा यांना अटक केली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.